पुंडलिकनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये शिवशाही नगर, जे मुकुंदवाडी रेल्वे स्टेशनच्या पलीकडे आहे, त्या ठिकाणची सदर घटना सकाळी आज दिनांक 19 जानेवारी 2026 रोजी सकाळी 6 ते 7:15च्या दरम्यानची घटना आहे. त्याबाबत 112ला कॉल आलेला आहे आणि तसेच आमच्या पोलीस स्टेशनच्या अंमलदारांना देखील सदर परिसरातून कॉल आला होता की 6 ते 7 इसम, त्यापैकी एक शुभम भिकुलाल जाट आणि त्याचे सहकारी येऊन शिवीगाळ करून जोरात दरवाजावर मोठा दगड टाकून शिवीगाळ केली आणि बाहेर हिंदीमध्ये शिव्या देऊन त्याला जीवानिशी ठार मारू असे धमकी दिले. त्यानंतर तो जो तक्रारदार आहे सचिन बाली लाहोट हे घाबरून बाहेर आले नाही, तेव्हा यातील शुभम जाट याच्याकडे जो अग्निशस्त्र होता त्याच्या साहाय्याने त्यांनी फायरिंग केलेली आहे आणि बाकीच्या लोकांनी शिवीगाळ आणि दरवाजावर मोठा दगड घालणे, दहशत पसरवणे अशा प्रकारचे कृत्य केले. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन येथे यातील तक्रारदार सचिन बाली लाहोट याच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल केलेला आहे. सदर प्रकरणातील आरोपितांचा तात्काळ आमच्या डीबी पथकाने शोध घेतलेला आहे. शोध आम्ही देखील सदर आरोपितांच्या वेअरअबाउटबद्दल माहिती मिळाल्यानंतर आम्ही आणि तसेच इतर पुंडलिकनगर, मुकुंदवाडी पोलीस स्टेशन तसेच क्राईम ब्रँच आणि जवाहरनगरचे देखील आम्हाला मदत मिळाली. सदर ठिकाणी जाऊन आम्ही आरोपींचे वेअरअबाउट आणि त्यांच्या यापूर्वी यांच्यासोबत जो मुख्य आरोपी आहे त्याच्यासोबत असलेली इतर आरोपी निष्पन्न करून त्यांना त्या ठिकाणून ताब्यात घेतली. ताब्यात घेत असताना पोलिसांवर देखील त्यांनी हमला केलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही सातारा पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करत आहोत. यातील शुभम जाट आणि त्याचे सहकारी इतर 6 आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहे. अटकेची कारवाई चालू आहे.
यांच्यावर अगोदर काही गुन्हे दाखल आहेत?
शुभम जाटवर अनेक गुन्हे दाखल आहेत. मुकुंदवाडीला आहे, पुंडलिक नगरला आहे. तसेच त्याचे इतर जे सहकारी आहेत त्यांच्यावर देखील काही गुन्हे दाखल आहेत.